मनोहर नावाचा एक गरीब व्यक्ती होता. तो छोटं मोठं काम करून आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होता. त्याची शनिदेवावर खूप आस्था होती. तो प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जात असे. तो शनिदेवाला काळे तीळ आणि तेल अर्पण करत होता. एके दिवशी त्याला काहीच काम मिळालं नाही. तेव्हा त्याची बायको लीलावती म्हणाली, काय झालं, असं डोक्याला हात लावून का बसला आहात? आज पण काही काम मिळालं नाही का? तेव्हा मनोहर म्हणू लागला, काय सांगू लीलावती, सकाळपासून संध्याकाळ झाली पण मला काहीच काम मिळालं नाही. मी रिकाम्या हाताने परत आलो आहे. विचार करत आहे आजच्या जेवणाची व्यवस्था कशी करू? तेव्हा लीलावती त्याला मोठ्याने ओरडत म्हणाली, का, तुम्ही तर शनिदेवाचे परम भक्त आहात, त्यांची पूजा श्रद्धा भावाने करत असता, मग शनिदेव तुमची सहायता का करत नाही? मी तर कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलं की शनिदेवाची पूजा करू नका, घरात विघ्न येतात. आता जाऊन शनीकडे जेवण मागा. तेव्हा मनोहर म्हणाला, लीलावती, मी तुला किती वेळा सांगितलं शनिदेवाची पूजा केल्याने विघ्न येत नाहीत, उलट शनी आपल्या भक्तांची रक्षा करतात. तू बघ, एक ना एक दिवस शनी महाराज आपलं संकट नक्कीच दूर करतील. संध्याकाळी एक व्यक्ती मनोहरजवळ आली आणि म्हणाली, मनोहर दादा, आमचं एक काम करशील का? तुमचे जे पण पैसे होतील ते मी तुम्हाला देईन. तेव्हा मनोहर म्हणाला, मला काय काम करावे लागेल? तो व्यक्ती म्हणाली, दादा, माझ्या घरात थोडंसं सामान आहे, ते स्टेशनवर पोहोचवायचं आहे. मी माझ्या गावी जात आहे. तेव्हा मनोहर म्हणाला, ठीक आहे, कुठे आहे तुमचं सामान? मनोहर त्या व्यक्तीबरोबर त्याच्या घरी गेला. ती व्यक्ती सामान दाखवत म्हणाली, फक्त हे तांदूळाचं पोतं आहे. मनोहर म्हणाला, हे तांदळाचं पोतं तर मी पटकन स्टेशनवर पोहोचवेन. मनोहरने तांदळाचं पोतं उचललं आणि त्या व्यक्तीबरोबर चालू लागला. काहीच वेळात ते दोघेही स्टेशनवर पोहोचले. स्टेशनवर पोहोचल्यानंतर ती व्यक्ती मनोहरला पैसे देत म्हणाली, हे घे तुझी मजदुरी, पूर्ण चार रुपये आहेत, बरोबर आहे ना? आता मी येतो. मनोहर पण म्हणाला, ठीक आहे, जशी शनी महाराजांची इच्छा, तुझा आभारी आहे. मनोहर विचार करत होता की या पैशाने मी काहीतरी खाण्यापिण्याचे सामान खरेदी करतो. मनोहर एका दुकानात पोहोचला आणि दुकानदाराला म्हणाला, दादा, मला तांदूळ, डाळ आणि तेल द्या. तेव्हा दुकानदार म्हणाला, मनोहर, कदाचित तू विसरला आहेस, आज शनिवार आहे. तू तर प्रत्येक शनिवारी तेल आणि तीळ घेऊन जातोस. आज तू तेल घेऊन जा, डाळ आणि तांदूळ उद्या घेऊन जा. तेव्हा मनोहर म्हणाला, मला आठवण करून दिल्याबद्दल मी तुझा आभारी आहे. मला या पैशांमध्ये शनिदेवासाठी काळे तीळ आणि तेल दे. मी शनिदेवाला वाहणार आहे. मनोहर तीळ आणि तेल घेऊन शनी मंदिरात जातो आणि शनी महाराजांना तेल आणि काळे तीळ वाहतो आणि शनिदेवाला प्रार्थना करतो, हे महाप्रभू, माझं कष्ट दूर कर. मी मजदुरी करतो, लाचार आहे. काम न मिळाल्याने मी दोन वेळचं जेवणही खाऊ शकत नाही. माझी मदत करा शनी महाराज, माझी मदत करा. मनोहर जेव्हा घरी येतो तेव्हा त्याची बायको म्हणाली, आज किती पैसे कमावले? तेव्हा मनोहर म्हणाला, कमावले तर होते, पण मला माहीत झालं की आज शनिवार आहे. मी जे चार रुपये कमावले होते त्या पैशांमध्ये मी शनिदेवाला काळे तीळ आणि तेल अर्पण केलं. हे ऐकून लीलावती रागाने म्हणाली, तुम्ही या शनीची पूजा करणं सोडून का देत नाही? आज परत आपल्याला उपाशी झोपावे लागणार आहे. तेव्हा मनोहर म्हणाला, लीलावती, जर शनिदेवाची भक्ती केल्याने आपल्याला काही दिवस उपाशी राहावं लागलं तर आपण राहूया, पण शनिदेवाची भक्ती करणं मी सोडून देणार नाही. तू बघ, एक दिवस शनी महाराज आपलं नशीब नक्कीच बदलतील. तेव्हा लीलावती म्हणाली, अहो काय भाग्य बदलणार? शनी एक असा देव आहे याची साडेसाती ज्याच्या कुंडलीत असते तो बर्बाद होतो. त्याची वाकडी दृष्टी ज्याच्यावर पडते तो मनुष्य भटकत राहतो. माझं ऐका, तुम्ही शनीची पूजा करणं सोडून द्या. तेव्हा मनोहर म्हणाला, लीलावती, माझ्या प्रभूला असं बोलू नकोस. शनिदेव तर खूपच दयाळू आणि कल्याणकारी आहेत. तू त्यांचा अपमान करू नकोस. तुला माहीत आहे, राजा विक्रमादित्यने त्यांचा अपमान केला होता. त्यांचे हातपाय कापले गेले होते. तेव्हा राजा विक्रमादित्यने त्यांची माफी मागितली. तेव्हा शनिदेवाने त्यांना त्यांचं चांगलं रूप प्रदान केलं आणि त्यांचा सगळा राजपाट त्यांना परत केला. तेव्हा लीलावती म्हणाली, मग तुम्हाला काय म्हणायचंय? मी पण क्षमा मागू? तेव्हा मनोहर म्हणाला, लीलावती, शनिदेवाला माफी माग, नाहीतर तुला पश्चाताप होईल. पण लीलावतीने मनोहरचं ऐकलं नाही. तिने क्षमा मागितली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लीलावती उठली, पण तिच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. चेहऱ्यावरती विचित्र घाव होते. ते पाहून मनोहर तिला म्हणाला, तू बोलत का नाहीस आणि तुझ्या चेहऱ्यावर हे घाव कसले आहेत? लीलावती बोलू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तेव्हा मनोहर तिला शनी मंदिरात घेऊन आला. तेलाचा दिवा लावून तो शनिदेवाला प्रार्थना करू लागला, हे महाप्रभू शनिदेव महाराज, माझ्या पत्नीची चूक माफ करा. तुमच्याबद्दल जेही अपशब्द बोलली आहे त्याला अज्ञानी समजून तुम्ही तिला माफ करा. तुमच्या शक्तीचा हिला अंदाज नव्हता. प्रभू, दया करा. शनी महाराजांचा जप करत करत मनोहरला झोप आली. तो झोपेत होता. तेव्हा शनिदेव त्यांच्या कानात म्हणाले, पुत्र, तुझ्या पत्नीने माझ्या भक्तावर शंका केली, माझा अपमान केला.
ती क्षमा करण्यायोग्य नाही. पण तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो आहे, म्हणून मी तुझ्या पत्नीचे दोष समाप्त करतो. पुत्र, तुला जो पण वर हवा आहे तो तू मागू शकतोस. मनोहरने घाबरून डोळे उघडले तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या आजूबाजूला कोणी नव्हतं, पण त्याला शनिदेवाला वर मागण्याची गोष्ट आठवत होती. दुसरीकडे त्याच्या बायकोचं शरीर रोगाने मुक्त झालं होतं. त्याने आपल्या पत्नीला आवाज दिला, लीलावती, लीलावती. पण खुश होऊन तिथे आली आणि म्हणाली, स्वामी, मी आता बोलू शकते. माझा रोग पूर्णपणे बरा झाला आहे. त्यानंतर लीलावती शनिदेवाची माफी मागत म्हणाली, मी तुमचा अपमान केला, तुम्हाला वाईट बोलले, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, तेव्हा मला क्षमा करा. तुमच्यासाठी कधीच असे वचन बोलणार नाही. मी तुमची पूजा अर्चना करेन. तेव्हा मनोहरला आठवलं, शनिदेवाने त्याला वर मागायला सांगितलं होतं. तेव्हा मनोहरने हात जोडून प्रभूकडे दोन वर मागितले. तो म्हणाला, महाप्रभू शनिदेव महाराज, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात तर मला हे दोन वर देण्याची कृपा करा. पहिला वर मी मागत आहे की मला सदैव तुमची भक्ती आणि सेवा करायला मिळू द्या, आणि दुसरा वर मी मागत आहे माझ्या बायकोला धन, वैभव आणि पुत्रसुख मिळू द्या. शनिदेव महाराजांनी मनोहरला वर प्रदान केले. काही दिवसांनी त्याच्या बायकोला पुत्रप्राप्ती झाली. आता त्याच्या घरामध्ये आनंद होता. त्या दोघांचं जीवन सुखात जात होतं. एके रात्री पती पत्नी गाढ झोपेत होते. तेव्हा शनिदेव मनोहरच्या स्वप्नात आले आणि आपल्या भक्ताला म्हणाले, उठ पुत्रा, तू तुझ्या घराच्या पाठीमागे जा. तिथं पिंपळाच्या झाडाखाली माझी एक काळी शिला आहे, त्याला काढून स्थापित कर आणि त्याची पूजा अर्चना सुरू कर. आणि हे पण सुनिश्चित कर की माझी पूजा अर्चना तुझ्याद्वारेच नित्य केली जाईल. एवढं म्हणून शनिदेव अदृश्य झाले. सकाळी उठून मनोहरने आपल्या पत्नीला स्वप्नाबद्दल सांगितलं. तो म्हणाला, लीलावती, शनिदेव रात्री माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले, आपल्या घराच्या पाठीमागे जे पिंपळाचं झाड आहे त्याच्या खाली काळी शिला आहे, ती शनिदेवांचं स्वरूप आहे. त्याला काढून त्याची स्थापना करून त्याची पूजा करायची आहे. तेव्हा लीलावती म्हणाली, हे काम तर तुम्हाला तुरंत करायला हवं. मनोहर पटकन आपल्या घराच्या पाठीमागे असलेल्या पिंपळाच्या झाडाजवळ गेला. शनिदेवाने सांगितलेल्या ठिकाणी खोदू लागला. तेव्हा त्याला एक काळी शिळा दिसली. त्याने शनिदेवाचं नाव घेऊन ती शिळा बाहेर काढली. जसं त्याने त्या शिळाला बाहेर काढलं, त्याच्या खाली त्याला भरपूर सोन्याची नाणी मिळाली. ते पाहून तो खूपच हैराण झाला. हे काय, एवढी सोन्याची नाणी? नक्कीच ही शनिदेवाची कृपा आहे. हे शनिदेव, तुमचा खूपच आभारी आहे. या धनापासून मी तुमचं एक भव्य मंदिर निर्माण करेन, हे माझं वचन आहे. एवढं सगळं धन पाहून लीलावतीने म्हणाली, तुमच्याजवळ एवढं धन कुठून आलं? तेव्हा मनोहर म्हणाला, लीलावती, ही सगळी शनिदेवाची कृपा आहे. ज्या ठिकाणी शिळा प्राप्त झाली त्याच्या खालीही सोन्याची नाणी मिळाली आहेत. अशा प्रकारे शनिदेवाने त्याला धन, वैभव, सुखशांती प्रदान केली. मनोहरने त्या धनापासून शनिदेवाचं एक भव्य मंदिर बांधलं आणि स्वतः शनी मंदिरात पुजारी झाला. त्याची पत्नी लीलावती पण खूप आनंदी होती. ती म्हणाली, आज तुम्हाला पुजारीच्या रूपात पाहून मी खूपच आनंदी आहे. ती पण शनिदेवासमोर हात जोडून देवाचे आभार मानू लागली. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.